साहेब आले. साहेब, इथे भजी खाल्लीच पाहिजे, लय फेमस आहे हा इंजिनियर भजीवाला. या ना.
आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे.
का? मी इंजिनियर असून भजी तळतो याचा?
उद्या तुम्हाला पाहून राज्यातले अनेक तरुण भजिये विकणार आहेत.
आपली कृपा साहेब.
<laughs> आमचं काय यात?
अहो नाही, असं कसं साहेब? गेल्या दोन वर्षात राज्यातले आठ मोठे प्रकल्प आणि लाखो नोकऱ्या गुजरातला पाठवल्यात ना तुम्ही. मग राज्यातल्या तरुणांना भजीच तळावे लागणार ना. घ्या.
अरे, हा तर रिकामा आहे.
होय, अगदी आम्हा तरुणांच्या भविष्यासारखा. याला कोण जबाबदार आहे मंत्री साहेब?
<laughs> किती झाली यांचे? मी देतो.
दीड लाख करोड. एक लाख ऐंशी हजार करोड. दोन लाख करोड.
आणि असे सगळे प्रकल्प मिळून साडेसात लाख करोड. मंत्री साहेब, महाराष्ट्राच्या तरुणाईचा अपमान आता चालणार नाही. आता काँग्रेसचा हातच देईल आपल्याला साथ.